दुष्काळी परिस्थितीमध्ये बचत गटांच्या माध्यमातून महिलांना चांगलं आर्थिक पाठबळ मिळतं आहे. या sataraच्या manini जत्रेमध्ये या दुष्काळी भागातील जनतेला काय न्याय मिळाला आहे, चला आपण ते पाहू.
यावर्षी आमच्याकडे जळगाव जिल्ह्यामध्ये पाऊसच नाही झाला, तर आम्हाला एवढी अडीअडचण आली. मुलांचं शिक्षण कसं करायचं, आपण घरामध्ये काय कसं संसार करायचा, आम्हाला खूप अडीअडचण यायची. आम्ही 10 महिला जमा केल्या, ऑफिसामध्ये गेले, त्यांनी आम्हाला पहिल्या वेळेस 25,000 रुपये कर्ज दिलं. मग ते 25,000मध्ये घेतलं आम्ही. आला त्यावेळेस थोडा व्यवसाय चालू केला. त्या पुन्हा आम्हाला 6 महिन्यानंतर 2.5 लाख कर्ज मिळालं शासनाकडून. मग आम्ही 1.25 लाख फेडले, 1.25 लाख सबसिडी आम्हाला 10 महिलांना मिळाली. मग आम्ही असं ठरवलं की आपण काहीतरी एक मोठा व्यवसाय करायचा. मग आम्ही पापड, शेवाळ्या वगैरे घरगुती करत गेले. पुन्हा आमचा पापड बाहेर गावाला सुद्धा आम्ही पाठवत लागले. तरी आम्ही बाहेर गावाला एका महिन्यातून 1 क्विंटलाचे पापड बाहेर पाठवतात.
बचत गटा माध्यमातून दुग्ध व्यवसाय करतो, त्यामुळं आम्हाला म्हणजे व्यवसाय केल्यामुळं वर्षाला आम्हाला एक 24,000 रुपये दुग्ध व्यवसायातून भेटतात. आणि असं जे असं आता स्टॉल ही लावलं ना, तर स्टॉल लावलं तर आता आम्हाला एक 10,000 रुपये फायदा भेटतो. सध्या आमच्या गावाकडली अशी स्थिती आहे की पाऊस नसल्यामुळं आज धान्य हे ते आमच्याकडं काहीच पिकलं नाही. तर बचत गटाच्या माध्यमातून आम्ही काय केलं, एकत्र राहून हे असा व्यवसाय चालू केल्यामुळं आज आमची आर्थिक परिस्थिती आम्ही ह्याच्यातून भागवू शकतो.
जिल्हा विकास यंत्रणेमार्फत आम्ही आज बचत गटांना इथं 5-6 बचत गटांना स्टॉल दिले आहेत. त्या स्टॉलवर त्यांचा आज उदरनिर्वाह चालू आहे. दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे गटांना अक्षरशः उदरनिर्वाह करण्यासाठी अजिबात परिस्थिती राहिलेली नाही आहे. खूप मोठा दुष्काळ पडल्यामुळे पाण्याची अडचण आहे, कुठल्याही प्रकारची कामं नाहीत रानात वगैरे. पण ह्या महिला गटाच्या मार्फत काम करून आज त्यांच्या उदरनिर्वाह भागत आहेत.
हे महिलांचा bachatgat आहे. महिला मनुका म्हणजे बेदाना हा गळ विकत घेऊन मनुका आणि बेदाना हे प्रकार तयार केले जातात. आणि आमचा उद्देश असाच की महिलांना त्यातून काहीतरी प्रॉफिट मिळावा, काहीतरी नवीन शिकता यावं म्हणून आमच्या महिला हे कार्य करत असतात. आणि साधारणतः आमच्या टोटल बचत गटामध्ये 16 महिला आहेत आणि त्यातल्या कार्यरत आत्ता सध्या हे मनुका बेदाण्याचं प्रोडक्शन करताना 14 महिला कार्य करतात, 2 महिला विक्रीचं काम केलं जातं. आणि साधारणतः वार्षिक उलाढाल एक 2-2.5 लाखाची होती.
दुष्काळी विदर्भातील, मराठवाड्यातील आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागातील महिला भगिनींनी हे पापड तयार केलेले आहेत. अनेक वस्तू या manini जत्रेमध्ये विकत आणलेल्या आहेत आणि विकायला ठेवलेल्या आहेत. याचा लाभ ग्राहकांनी घेतला पाहिजे आणि या दुष्काळी परिस्थितीमध्ये महिला बचत गटांना जास्तीत जास्त पाठबळ देणं हे आपलं कर्तव्य आहे. योगेश हिरवेसह Shashikant Kore, Bharat4India, Satara.